30 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. कोल्हापूर. साखरेचा जूनसाठी 25.50 लाख टनाचा कोटा. मे महिन्याच्या तुलनेत 1.5 लाख टनांनी साखर कारखान्याचा कोटा घटविला. सांगली. बेदाण्याची 4 महिन्यात 95,000 टन विक्री. गतवर्षीच्या तुलनेत 57,000 टनांनी उत्पादन घटले. यंदा 2,15,000 टन उत्पादन. पुणे. कृषीच्या नियोजनशून्य कारभाराचे पितळ उघडे. बियाणे तुटवडा, लिंकिंगमुळे शेतकरी हैराण, विक्रेत्यांचा बंद. नगर. राज्यातील 2 कोटी पशुधन तहानलेले. पाण्यासाठी उपाययोजना तोडक्या. पशुपालन जेरीस. जिल्हा पुणे. रेडी रेकनरचा दर वाढवल्यावरच आमच्या जमिनी संपादन करा. आंबेगावच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांची औद्योगिक द्रुतगती मार्गाबाबत भूमिका. पुणे. अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्गात मासेमारीवर 1 जून पासून बंदी. पुणे. विदर्भावर सूर्याचा प्रकोप. ब्रह्मपुरीत उच्चांकी 47.1 अंश. अनेक ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट. कोल्हापूर. अलमट्टीच्या पाण्यावर महाराष्ट्राचे नियंत्रण हवे. महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीचे आवाहन. नागपूर. शेतीकामी ड्रोनला खरेदीदार मिळेना. निधी उपलब्धतेनंतरही मिळेना. मुंबई. दरडप्रवण क्षेत्रातील गावांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करा. मान्सूनपूर्वी आढावा बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांच्या सूचना. पुणे. शेतीला नीरा उजव्या कालव्याचे पाणी सोडण्याची मागणी. पुणे. बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी उपाययोजना करणार, अजित पवार. अकोला. अकोल्यात विक्रेत्यांचा बंद. कापशीच्या बियाणांसाठी शेतकरी रस्त्यावर. लातूर. लातूरात मागणी असलेल्या बियाणांचा काळाबाजार.
जळगाव. जळगावात कृषी सहाय्यकांच्या निगराणीत बियाणे विकले खोके. अमरावती. बियाणे तुटवड्यामागे कृषी खात्याची निष्क्रियता, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची शेतकऱ्यांची मागणी.